वीण दोघातली तुटेना या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आज समरने रोहनपुढे एकच पर्याय मांडलेला आहे, तो म्हणजे त्याने घर जावई होऊन आमच्या राजवाड्यांच्या महालामध्ये राहायला यायचं आहे. त्यानंतर रोहनने स्पष्टपणे समरला नकार दिलेला आहे की मग मी घर जावई होऊन अजिबात येणार नाही. आणि मग लग्नाची बोलणी होता होता राहिलेली आहे. त्यानंतर समर रोहनला म्हणतो की आपण थोडासा विचार करूया आणि मगच पुढचं बोलणं करूया, असं म्हणून समर आणि त्याच्या घरचे सगळे निघून जातात. इकडे रोहनची आई रोहनवर प्रचंड चिडलेली असते की त्याने घरी चालून आलेल्या लक्ष्मीला नकार दिलेला आहे. रोहनने घर जावई होऊन जायला काहीही हरकत नाही असं आईला वाटत असतं, पण स्वानंदी मात्र रोहनला म्हणते की मी तुझ्या बाजूने आहे, मला तू जो निर्णय घेतलेला आहे तो मला अगदी आवडलेला आहे. रोहनने घर जावई होऊन जाता कामा नये, ते श्रीमंत असतील पण हा पर्याय योग्य नाही आहे. त्यानंतर आता आराध्याला हे कळालेलं आहे की समरनेच रोहनपुढे घर जावई होण्याचा प्रस्ताव मांडला आहे. ती येऊन समरला म्हणते की पिंट्या दादा, तू रोहनला घर जावई होण्यास भाग पाडलेला आहे आणि हा प्रस्ताव तूच मांडला आहे, हे तू अगदी चुकीचं केलेलं आहे. प्रत्येकजण आपला मनमानी कारभार करत आहे, तर आता मी तुला अजिबात माफ करणार नाही आहे. आणि असं म्हणत म्हणत ती तिथून रडत रडत निघून जाते. ती समरचं काही एक ऐकून घ्यायला तयार नसते. त्यानंतर आराध्याने आता स्वानंदीला फोन लावलेला असतो आणि ती म्हणते की नंदुताई, मला माफ करा, कारण की माझ्या पिंट्यादादाने रोहनपुढे हा घाणेरडा पर्याय ठेवलेला आहे, तर प्लीज मला माफ करा. स्वानंदी तिला म्हणते की आपण उद्या बोलूया, पण आराध्या प्रचंड चिडलेली असते आणि ती रडतसुद्धा असते. आराध्या स्वानंदीला म्हणते की आता मी जे काही करणार आहे ते तुम्हाला कोणालाही सांगणार नाही, मी ते थेट अगदी करूनच दाखवणार आहे. आणि मग आराध्या फोन कट करते. स्वानंदीला आता टेन्शन येत आहे की आराध्या नेमकं काय करणार आहे आणि आराध्या प्रचंड अपसेट झालेली असते. ती तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल का आणि स्वानंदी तिला वाचवण्यात यशस्वी होईल का हे बघणं खूप रंजक ठरेल.